आम्ही माल वगैरे पकडलेला आहे. तर संध्याकाळी सहा वाजलेत आणि आम्ही बाग सध्या फवारत आहोत. तर मी कंटिन्यू तर काय बोलत नाही, बट सध्या मला नळी वगैरे ओढावी लागते एस टी पीचे फवारायची आणि माझा दुसरा दादा बाग फवारत आहे. तर तुम्ही फक्त बघत राहा आणि तुम्हाला जर काय विचारायचं असेल तर कमेंट वगैरे करा डाळिंबाच्याबद्दल ते. याचबरोबर आम्ही शेतीविषयी हे पण सर्व काही व्हिडिओ वगैरे टाकत असतो, तर त्याच्याबद्दलही तुम्ही विचारू शकता. तर हे जे आहे याच्यातूनच आम्ही शेळ्यांसाठी गवत वगैरे जे काय आहे ते इथूनच आम्ही नेत असतो शेळ्यांसाठी. प्लस बागाची हे पण होतं. आणि हे जे बागाचं कापड आहे ह्याच्यामुळे उन्हापासून डाळिंब जे जळायचे असतात ते जळत नाहीत आणि म्हणजे मालाची क्वालिटी चांगली राहते. नाहीतर डाळिंबाला एवढं सध्या उन्हाचं टेम्परेचर आहे की मालाचं हे होऊ शकतं, म्हणजे काय म्हणतात त्याला, उन्हापासून करपा माल तयार होऊ शकतो. ही आहे ही आमची ताल आहे. पलीकडे दुसऱ्याचं शेत वगैरे, ह्याच्या पलीकडेच हायवे वगैरे आहे.